कल्याण न्यायालयात शुक्ला समर्थक आणि एका वकिलामध्ये वाद झाला असून किरकोळ विषयावरून न्यायालयाच्या आवारात वाद झाल्याची बातमी आहे पोलिसांनी मध्यस्थी करत दोघांनाही बाजूला केलं न्यायालयाच्या आवारात काही काळ तणावाचं वातावरण देखील या ठिकाणी पाहायला मिळालं वकील हरीश सरोधे आणि शुक्ला समर्थक जयदीप सानप यांनी एकमेकांवरती आरोप ही बातमी आहे ही बातमी आहे कल्याणवरून कल्याण न्यायालयाच्या आवारात वकील आणि शुक्ला समर्थकांमध्ये वाद झाल्याची ही बातमी आहे त्यांच्या आरोपींचा सेकंड रिमांड होता मला वाटतं काही एकवीस तारखेला काही आरोपींना हजर केलेलं एकवीस तारखेला के असं कळलं का उत्तर भाषिक लिस्माने लो, मराठी लोकांना असं काय तुम्ही मराठी माणसं घाण आहे तुम्ही मच्छी मटण खाता तुम्हाला अटल नाही त्याच्यावर तो वाद झाला आणि त्याच्यामुळं मांडणार आली नाही तर एकवीस तारखेला त्यांना कोर्टात आणले होते ते एक फक्त सोशल वर्क म्हणून आमचे बरेचसे मित्र नितीन किंवा आकाश देशमुख साहेब आहेत ते सर्वांनी वकीलपत्र टाकलं ते कायद्याची बाजू असताना ते कशामुळे पी पी सी द्यायची कोणकोण आरोपी फरार झाले याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही ते सरकारी वकिलामार्फत ती बाजू कोर्टासमोर मांडली ॲक्च्युली तीनशे अठरा होतं दोनमध्ये तीनशे सव्वीसचा दोन तर त्याच्यामध्ये मेहरबान कोर्टाने आजपर्यंत पी सी दिलेली आहे तो गेले तो तर गेल्या वेळेला ते अगोदरचे वकील जे होते त्या त्यांच्या त्यांच्याऐवजी दुसरे सिनियर वकील लोक आले तर पी सी गेल्यानंतर असं एक जनरल असतं का तीनशे सव्वीसमध्ये मेहरबॉन कोर्ट एवढं सहा दिवसाची पोलीस कस्टडी देत नाही तर त्या दिवशी जेनून चांगलं प्रेझेंट केलं तिथे तिथं पहिले कुणीतरी तिथं आर्ग्युमेंट केलं त्यामुळे सहा दिवसाची पोलीस कस्टडी गेली तर सहा दिवसाची पोलीस कस्टडी गेल्यानंतर आरोपी लोक अशी चौकशी करतात अरे क्या रे या तीनशे छब्बीस मे तो दो दिन का पीसी होत आहे आमलो का ऐसा छे दिन का होगा तो तर मग त्यांना आरोपींना कोणीतरी सांगितलं किंवा आरोपींचा नातो एक तो मामा आहे आरोपीचा काय दादवचा मामा तो तीनशे दोनचा आरोपी होता त्यांनी एक विशाल भानुशालीच्या पगाराच्या मध्ये होता तो नुकताच सुटलाय तर त्यांनी किंवा त्याच्या आमचे वकील मित्र असतात आमच्या वकील मित्रांमध्ये खूप खेचा खेचत असते त्यांनी सांगितलं असं बाबा सरोधी वकील होते किंवा त्या लोकांनी बाजू मांडली म्हणून दोन दिवसाऐवधी सहा दिवस तरी पोलीस कस्टडी आला तर आज मी मेहरबान कोर्टात माझ्या सोबत असताना ज्या वेळेला आरोपींना कोर्टामध्ये ते कोर्ट हॉल कमी होतं हॉलची जरा म दहा बाय दहाचं असं मोजमाप असेल त्या कोर्ट मध्ये त्या सात सात आरोपींना घेऊन आल्या असताना आरोपींना जसं बुरख्यातून काढलं तसं आरोपींनी सगळ्यांनी बुरख्यातून बुरख्या काढल्यानंतर मला स्टेअर केलं मला स्टेट केल्यानंतर मी मेहरबान कोर्टांना धामता मी बाहेर आलो आरोपींना गेलो होतो तिकडं तर तिकडं आरोपीचा तो मामा होता सो कॉल भाई त्या ह्यातला सो कॉल भाई येतो तर त्यांनी त्यांनी हा त्यांनी माझ्याशी मला मी बोलला रे तुझे दे, ते मला बोलतो ते आरोपी माझे भाचे आहेत आता त्याचे आरोपी कोण भाचे त्याच्यातले दादो आहेत ते भाचे आहेत त्याचे तर त्या लोकांना ते बोलतो माझे भाचे आहेत तुला काय समजतं का असं म्हणजे मला माझ्यावर प्रेशर आहेचं आणि कोर्टामध्ये पण सुद्धा सुरुवातीलाच कोर्टामध्ये सुद्धा असा वकील लोकांचा असा माझ्या विरुद्ध होता का सर्दी वकिलांमुळे जास्ती पी सी जाते मग तुमचे वकील लोक आहेत तुमच्या वकिलांना आर्ग्युमेंट करायला सांगा आता पण त्या त्या मॅटरमध्ये एकोणतीसपर्यंत पी सी गेले कोर्ट को, पी सी कोण देतं मेहरबान कोर्ट देतं आता फिर्यादी आणि सरकार याच्या यांच्यातर्फे सरकारी वकील असताना आम्ही वॉशिंगचे वकील होतो आरोपी तर्फे दोन दोन तीन तीन वकील होते त्यांनी युक्तीर्द मांडला मेहरबान कोर्टाला जेनून ग्राउंड वाटला मेहरबान कोर्टाने पर्यंत पोलीस कस्टडीला याच्यामध्ये आजच्या घडीला जे वकील लोक हमले होतात ना हल्ले होतात ते असे याच्यामुळे होतात की आमच्याच वकील लोक काय सांगतात रे उत्तरा बैल ये वकील के वैजस्तेनी वा तेपी जी ये वकील के वैजस्थी के त्याच्यामुळे तो रोष दाखवत होते म्हणून मी त्यांना बघायला गेलो आणि त्यांच्यातर्फे ते जरा त्यांचं आताच तो मर्डर मधून सुटलाय तो त्याला वाचा करायला लागलेलं ला। बाकी मला शिव्या द्यायला तो जर मला आता मी मार खाऊन घ्यावा अशी ह्या वृत्तीतला मी नाही मी गांधीवादी नाही एखादा मला आरे बोलला जर त्यांची माझी चूक असेल तर मी माफी मागेल बन... माझ अशी मागणी का ते प्रेशराईज करतात म्हणजे वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये म्हणजे आज त्याला मला सोडून नितीनला किंवा देशमुख वकिला पण प्रेशराईज करतील त्यांचा जो ओघ हो आहे तो प्रेशराईजला आता दोन दिवसांनी परत पोलीस कस्टडी गेली तक्रार, आ... तक्रार द्यायला का आता हीच तक्रार झाली ना असं कुठे सोशल मीडियावर मी आता जर माझं माहीत दिली हीच तक्रार आहे का आरोपीच्या नातेवाईक आता प्रेशराईज करायला सुरुवात केली तर त्यांच्या वकिलांचं असं म्हणणे का आता आज एमसीआर हो आज बेल होऊन जाईल आज परत एकोणतीस तारखेपर्यंत पीसी गेली वाद असा आमचा वाद झालाच नाही हरीश सर्व आमचा वकील मित्र चांगला मित्र आहे तो कोर्टाने बाहेर आल्यानंतर एका आमच्या मित्राला बोलतो काहीतरी डोळे दाखवले आणि माझ्या रागाने बघितलं जेव्हा की डोळे दाखवण्याचा प्रश्न त्यांना सर्वांना चार पाच लोकांना बुरखा घातलाय त्यातले जे पोरं आहेत ते हरीशला चांगल्या प्रकारे ओळखतात म्हणून एखाद्याने बघितलं असेल ठीक आहे बघितलं काही हरकत नाही बाहेर आल्यानंतर तो एका फोटो आम्ही सहज झाला अरे अरे काय झालं असं बोलल्यानंतर मग एकदम अश्लील शब्दात आई बनवून अशा शिव्या करा लावला मी आणि झेलमध्ये दे माणसं त्यांना मारायला पाठवलं आणि झेलमध्ये त्यांना बघल आणि झेलमध्ये त्यांची भाग्य संपून आणि अश्लील भाषेत गंगा शिव करला त्या सण ना आम्ही बोलणार शिव्या का देतो बस त्याच्यावर तिथं तिथं तमाशा आला आणि त्यांना हे क्रिएट करायचं आहे त्या फिर्यादीच्या वकीलला आरोपीच्या लोकांनी टेम्पर केलं असं त्यांना क्रिएट करायचं आहे दिवशी क्रिएट करून काय ते फोटोड करता येते आणि आजही त्यांनी हेच केलं आहे का फिर्यादीच्या वकीलला आरोपीच्या लोकांनी टेम्पर केलं हे जाणीवपूर्वक हरीश वकील यांनी केलेलं आहे आणि आरिश वकील हे सर्वांचे आमचे मित्र आहेत पण त्यांनी विनाकारण शिव शिव आमच्या लेडीज त्या मुलांच्या आरोपींच्या बहिणी आई इथे उभ्या आई भरणू गांगा शिव्या दिल्याशिवाय आम्ही सांगू शकत पण त्या शिव्या सर्व पोलिसांनी आणि सर्व लोकांनी ऐकले आहेत आणि तुम्ही ऐकलेला आहे मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर